लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
माझ्याजवळ आला आणि मला विचारायला लागला, म्हणे बाबाजी आहे काय?
हां.
मी बाबाजी आहे बाय, एकटेच बसले, जाय चांगलं दर्शन होतं.
हां. हो.
त्यांना म्हणे तो तर नाही गेला, त्याच्याजवळचाच आंबा त्यानं माझ्याजवळ ठेवला.
अच्छा.
हा, तर म्हणे बाबाजी मला गडबड आहे म्हणे, हे तुम्हीच घ्या म्हणे, तुम्हीच ठेवून द्या म्हणे, आणि मी आता चाललो म्हणे.
हां. हां. हं. हं.
आणि तो भरकन निघून गेला समोर. मी विचारच करत राहिलो, म्हणजे अजब पोर आहे बुवा हे. हा, हो इथं संत दर्शन होते.
हं.
हा, पण ह्या आता दिसते तर बाहेर गावचा. हा, आणि मग याले दर्शन करायचं म्हणून राहिला तर तो म्हणते का मला टाईम नाही, हे तुम्हीच ठेवा आणि तुम्हीच तिथं घेऊन जा, मला वेळ नाही, मी चाललो.
हं. हं.
बरं बा जाऊ द्या. मग तू या कामा घेतला आणि तूही म्हणजे भावाजीचं ठेवून दिला. नाही कोण आहे मी ओळखत नाही भावा त्याले, पण त्याचा होय ह्या त्यानं सांगितलं ह्या तुम्ही बाबाजीकडे घेऊन जा आणि तुम्हीच ठेवून द्या.
हं.
हां, हे घेऊन जा म्हणजे तूच, हो हे घेऊन जा म्हणजे तूच. आलो आणि STची वाट पाहत समोर येऊन बसलो म्हणे दुकानात. आणि थोड्या वेळाने मला जाग आला म्हणे.
हं.
आता याच्यात फायदा आहे गड्या म्हणे, मोठा फायदा आहे.
हो.
हा, पण मी तर काही कोणा व्यवहारात नाही. हा, आणि काय आहे ते याचा अंदाज आता तर काही लागणं शक्य नाही म्हणे.
हो.
हा, पण फायद्याची गोष्ट आहे गड्या म्हणे.
हं.
आणि एकदम लाईट लागले, अरे बापरे. हा, म्हटलं आप्पा एक गोष्ट आहे, भविष्यातला असन तर माहीत नाही, पण अलीकडचा जर फायदा असन तर हे आपण राहतो हे घर निघाले विक्रीला.
अशी अशी गोष्ट. हो. अशी अशी गोष्ट आली आहे बा. हं.
हा, आणि ते मागं असे लागले का ते बाई माझ्याच मागं लागली का घर तुम्हालाच घ्यायचं आहे, आणि तो पोरगाही मलाच म्हणते का काकाजी तुमचा पहिले मान आहे, तुम्हीच घेतलं पाहिजे.
तोच तुम्हालाच घ्यायचा. पोरगं आहे. हं. हो.
आणि तिसरी म्हटलं ते व्यक्ती तोही माझ्या मागा लागला कालपासून. हा तर म्हटलं आता मी सापडलो का चाट्यात.
हं.
हा आणि पैशाची आपल्याजवळ काहीच नाही.
पैशाची तरतूद नाही.
इसार चिठ्ठीली कराली पैसे नाही आपल्याजवळ.
हं.
तो 3,000साठी प्लॉट एक वर्षापासून पडला आहे. हा अशा परिस्थितीत आपण म्हटलं हे एवढी मोठी वस्तू कशी काय खरेदी करू शकतो, आपली हैसियतच नाही आहे, लायकीच नाही आपली.
हो. हं.
हा तर मी काही अजून हो म्हटलं नाही. हा पण आता समर्थाचा निरोप आहे, मग आता समर्थालेच जाऊन विचारावं लागल.
हो.
हा मग लगेच दुसऱ्या दिवशी गेलो सकाळी, दर्शन केलं महाराजांचं आणि त्यांना सांगितलं, निरोप भेटला तुमचा.
हं. हं. हो, हो.
हो निरोप मिळाला.
<chuckles> हं.
हा पण आता मी माझ्याजवळ काय आहे हे तुम्हाला माहीत आहे.
हो, हो, हो.
हा अशा परिस्थितीत मी कसं काय समोर जाऊ शकतो.
हं.
हा मी तर काही करू शकत नाही. हा आणि प्रचिती जर मला समजून अशी मिळाली तर मी पुढं पाय टाकीन, नाही तर मी खोली खाली करीन आणि निघून जाईन.
हं.
काय तर झालं पाहिजे, निवेदन करून दिलं आणि येऊन गेलो वापस.
हं.
सोमवारी सकाळी ह्या बुवा ब्रश करत समोर उभा आणि मी तोंड धुतलं, मी समोर उभा.
हं. हं.
तर तो विचारायला लागला, का म्हणे काय झालं, काल गेलो होते ना तुम्ही टाकरखेडले, या म्हणे मग इकडे चहा घेऊन.
हं. हं.
म्हटलं गड्या मग चहा घेता घेता म्हणजे काय झालं कालचं, भेटलं काय कोणी?
हं.
ते म्हटलं गड्या गेलो होतो काल मी, आता त्याला काहीतरी त्याचं सांत्वन करायसाठी म्हणा किंवा त्याला थोडंसं रोखून धरासाठी म्हणा, हा खोटं बोलायला लागलं थोडंसं.
हो. हो. हो.
अरे म्हटलं गेलो होतो हो, पण तो मध्यस्थच म्हटलं भेटला नाही, तो बाहेर गावी गेला होता.
हो. हं, हं.
हा निरोप ठेवला म्हटलं त्याच्याकडे, का बाबा आले म्हणजे माझी भेट घ्यायला सांगा.
हं.
हा ते शेतासंबंधी आले होते असं. अरे हो जमतेच म्हणे, मग जमतेच म्हणे, हा जमतेच म्हणे.
हं.
मग आता एक काम करा म्हणे, संध्याकाळी आपण बस बोल सौदाच करून घेऊ म्हणे, त्याला सांगा म्हणे दोघांनी. हा आणि म्हणजे तुम्ही मी आप्पा आणि ते दोघं जण, पाचच जण पाहिजे म्हणे.
हं. हं. हं.
हा आजच बसायचं म्हणे. हा, अरे नाही म्हटलं, थोडंसं थांबा लागेल आपल्याला. हा, थोडंसं थांबा लागेल, काहीतरी आपल्याजवळ काहीतरी व्यवस्था झाल्याशिवाय कसं म्हटलं एकदम.
हं. हो.
हा, आपल्या आवाक्याच्या बाहेरचं काम आहे, आपल्याला एकदम असं हो नाही म्हणतायत.
बरोबर.
ते म्हणे नाही नाही हट म्हणे, एवढा टाईम लागत असते ना, एवढा नसते टाईम लागत, लवकरात लवकर झालं पाहिजे. बरं कसं करतो लवकर सांग ना मला.
हं.
हा, मग मी थांब म्हणलं, मी 2 मिनटात येतो. घरी आलो, पासबुक घेतलं, हा, आणि गेलो, दाखवलं ते.
हं.
हा, म्हटलं हे बा, आता पहिली महत्त्वाची गोष्ट, हे मकान आपण कमीत कमी किती रुपये हजाराला खरेदी करायचं याचा अंदाज पहिले लावा लागेल आपल्याला.
हं.
तर म्हणे इकड्या 60,000 60-65 हजाराचं आहे.
आहे बा. हं.
हा, म्हटलं बरोबर आहे ना.
हो.
हां, मग आता 60-65 हजाराची वस्तू आहे, त्याला इसार किती द्यावं लागेल आपल्याला?
हं.
हा, कमीत कमी 10% तर इसार द्यावा लागेल ना त्याला.
हो.
हा, म्हटलं हे पाय पासबुक, नगदी 600 रुपये भेटते.
<chuckles>
काय आता याच्यावर शून्य कुठून आला?
हो, हो.
हा, सांग म्हटलं आता, आणि कसा सौदा करा, पक्क तर काहीच नाही आहे.
<chuckles> हो, हो.
हा, अशा परिस्थितीत सौदा कसा करू शकतो, हिंमतच नाही होत ना, मग कसा कर म्हणतो सौदा.
हं.
ह्या तर म्हणे इसार चिठ्ठीचीच गोष्ट आहे ना. हा?
हं.
अरे हो, इसार चिठ्ठी झाली, पण पुढं मग आधी हा मुदत किती घ्यायची?
हं, हं.
हा, मुदती, त्याच्या मुदतीच्या आत आपली तडजोड होईल की नाही, हा याचाही विचार पहिले करावा लागत. हा, असं एकाएकी नाही जमणार ना. हे तसं नाही म्हणे. त्या घेतलं, ते अंदर गेले, थांबा म्हणे तुम्ही बसून. त्याची आई शिक्षिका होती.
हो.
पासबुक आणली त्याची, विड्रॉलही आणला, आईची सही घेतली आणि मला म्हणे याच्यात 6,000 रुपये आहे, जितके काढायचे तितके काढा, सहाही काढायचे तर सहाही काढा, काय नाही तर जेवढे काढायचे तेवढे काढा.
हं. हं. हं.
हां, आणि हे आता मी तर जाईन म्हणे पुलगावले, हे तुम्हीच काम करजा आणि तुम्हीच काढून घेऊन या, आताच तेल सांगून द्या दोघा जणाले, आणि संध्याकाळी आपण बोलू बसू.
हो. हो. इसार इसार देऊन द्या बा. हं.
आणि कालच आपण तिचं निवेदन दिलं, हा अर्ज कालच टाकला, हा आज सोमवार आहे, हा तर आणि बोलूनही दिलं आपण, बरोबर, आम्ही बह्याड माणसं आहो, हां, समजन अशी प्रचिती द्यान तर पुढं पाय टाकू, नाही तर नाही जमणार.
हो. आजच असा योग आला. हो. टाकरखेड्याले. हं. हो. हो. हं.
मी म्हटलं आता आता कोणती प्रचिती पाहिजे? हां, आणि त्या बुवाचं वरच्या मजल्याचं काम सुरू होतं.
हं.
हां, हे माहीत आहे का यांना आपण पैसे उसने दिले तर हे वर्षभराने भेटन का, 2 वर्षाने भेटन का, आणखीन 2-4 वर्ष लागेल, गॅरंटी काहीच नाही.
हो.
अशा परिस्थितीत ते व्यक्ती ते पासबुक घेऊन आपल्याजवळ देते, हां, आणि आजच काम झालं पाहिजे.
हं.
हां, याले काय याले आदेशच समजायचा. हां, ठीक आहे म्हटलं भाऊ, करून टाकू. घरी आलं, ते बाईले सांगून दिलं, त्या पोराला सांगितलं, मग संध्याकाळी आपण बसू गड्या.
हं. हो.
आणि मी पैसे काढून घेऊन आलो, पैसे घरी आणून ठेवून दिले आणि शाळेत चाललं गेलं.
हो.
संध्याकाळी आल्यावर मग तिला म्हटलं तुम्ही जेवण गिवण करा. सर्वांनी मग आम्ही बसलो 9 वाजता.
हं.
बसल्यानंतर त्या पोराला मी एकच निवेदन केलं, म्हटलं बाबू पाय, आता मला इथं येऊन 10 वर्ष होऊन राहिले, हां, आत्तापर्यंतचा व्यवहार म्हटलं जसं आपण एका कुटुंबातले आहो असा व्यवहार आपला झाला.
हं.
हां, आता आपल्याला सौदा करायचा आहे.
हं.
हां, सौदा करायचा आहे तर असा करायचा आहे की तू फक्त मला एका शब्दात किंमत सांग. हां, किंमत अशी सांग की काकाजी तुम्हाला या घराचे इतके हजार रुपये द्यायला लागते.
हं.
हां,
फायनल. हो.
माझ्या आवाक्यात असन तर मी तुला हो म्हणेन, आणि आवाक्यात नसन तर मी नाही म्हणेन.
नाही तर नाही म्हणा.
हां, बस दोनच शब्दात आपला सौदा होईल.
हो.
हां, समजा सौदा नाही झाला, हां, तरीही काही अडचण येणार नाही. हां, मी खोली खाली करन आणि निघून, तू दुसऱ्या कोणाला विकू शकतो.
हं.
हां, तर मग तो पडला विचारात, कारण उन्हाळ्यात त्यानं मला 75,000 रुपये सांगितली होती आणि आम्ही आपसात बसून 60,000 रुपये ठरवून टाकली, याच्या वर आपल्याला जाता येत नाही.
हो. ठरवून आले तुम्ही. हो. जाता येत नाही.
हां, आपली मर्यादा 60,000 रुपये, आणि बोलायचं म्हटलं तू.
हो. हो, बरोबर.
हां, ठीक आहे. मग मग तो पोरगा विचारात पडला, हा आता काय सांगावं, किती सांगावं. तर 8 मिनिटं त्याने विचार केला. मग काय म्हणते, काकाजी असं करणार, तुम्हाला किती जमते तुम्ही सांगून दे ना.
हं.
हा म्हटलं नाही बेटा, तसं नाही, वस्तू तुझी आहे, किंमत तूच सांगितली पाहिजे, असा नसते व्यवहार होत.
हो.
पुन्हा 5 मिनिटं थांबला थांबला, मग काय म्हणते काकाजी, म्हणते 45,000 रुपये देऊन द्या.
<chuckles>
पहा,
75 कुठं, 45 कुठं.
हो 45,000 रुपये देऊन द्या.
हं.
मग आम्ही एकामेकाला इशारा केला, हा आता करून टाका फायनल.
हो. ठरलं बा आता. हो, ठरलं बा.
हा मग लगेच त्यांनी फायनल करून टाकलं.
हो. पैसे. हो.
ठीक आहे गड्यानं,
विसार देऊन दिला.
तू म्हणतो ते पक्क.
हं.
आता हे बाई त्याची जी आई होती हे नेहमी माझ्या मागं लागे आणि मी नेहमी तिला तेच सांगू, हा हे वस्तू घेणं माझ्या आवाक्यात नाही आहे, माझ्याजवळ तेवढे पैसेच जुळत नाही, तर तू कसं काय म्हणतो बा तुम्हीच घ्या तुम्हीच घ्या, तुम्हाला घ्याच लागते म्हणे.
हं. हो. हं. हं.
तिसऱ्यांदा ती बोलली का तुम्हाला घ्याच लागते म्हणे, तुम्ही नाही म्हणू शकत नाही म्हणे.
हं.
मी म्हटलं बा हे बरी बरी जबरदस्ती आहे, हा म्हणजे पैसे जुळत नाही तरी घ्याच लागते.
हो.
हो म्हणे, कारण आहे त्याला सांगतो, तुम्ही इथं आल्यापासून हे पाय दोन्ही लेकरं तुमच्या लेकरासारखे तुम्ही वागवले, हा भेदभाव कधी केला नाही, हा आणि आता ते उघड्यावर पडू देता का त्याला, हा म्हणून तुम्हाला घ्या लागते.
हं. हं.
आणि तुम्हाला जी दुसरी अडचण सांगतो म्हणे, हा दिली पोर मा काही विश्वास नाही, हा
हं. हो. दारूवाला असल्यामुळं.
तो म्हणे तो दारू प्यायला का मग तो मले मार ठोक करायला कमी करत नाही आणि तिथं मा करते म्हणे. हा आणि दुसऱ्याला जर मी विकलं त्याला अट म्हणूनच मी ते तुमची अट टाकली म्हणे का काकाजी घेत असेल तरच मी सही करीन बा, नाही तर मग मी सही करणार नाही.
हं. हं.
आणि दुसऱ्याला तो ऐकत नाही म्हणे. हा आणि मग सौदा केला दुसऱ्याशी आणि त्यानं परस्परच पैसे उचलत जाव, माया ती काही राहील म्हणे. हा मला ह्या लेकराची फक्त पोरीच्याच लग्नाची काळजी आहे, हा याच्यातले काही 10-20 हजार रुपये विकली आपण वस्तू तर त्याच्यात आपलं काम मोठं झालं पाहिजे बुवा, बाकी काही नाही म्हणे.
हं, हं. बरोबर.
मला तर पेन्शन आहेच म्हणे आणि मी कामही करतो म्हणे. हा आणि पोरगा आहे तर पोरं आहे तर त्याचं नशीब आहे आणि तो आहे तर त्याला काय करावं म्हणे. हा आता वडिलाच्या बदलीत लागला तर तो म्युन्सिपाल्टीत लागून जाईल म्हणे.
हं. हं.
हा म्हणून तुम्हाला घ्याच लागते. पण गड्या माझ्याजवळ नाही ना व्यवस्था हो, मी तुला हो म्हणेन आणि उद्या फजिती होईल ना. मग एक एक फॉर्म्युला तेच काढून आणत आहे. मग असं करा, मग तसं करा, म्हटलं काय करा, तुम्ही एक काम करा ना, म्हणे सौदा आपण करून घेऊ, हा, आणि सौदा झाल्यानंतर तुम्ही अर्धे पैसे जोडा म्हणे, हा, आणि त्याचे त्याले देऊन द्या आणि त्याले रवाना करून द्या, हा, माझे जे अर्धे पैसे राहील मला फक्त पोरीच्याच लग्न करायचं आहे त्या पैशात, हा, एकही रुपया तुम्ही व्याज देऊ नका, हा, आणि लग्नाला टाईमच आहे, 2, 4, 5 वर्ष तरी टाईम आहे, हा, आणि माझ्या लग्नाच्या पोरीच्या लग्नाच्या कामी पाडला बस एवढंच म्हणे मला म्हणे, पण तुम्ही आता नाही नका म्हणून, हा, पाहू आता काय होते.
हो. हं. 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 हो.
आणि तिनं दुसरा शब्द दिला होता, दुसऱ्याले जो कोणी देईन, हा, त्याच्यापेक्षा मी तुमच्यापासून 10,000 रुपये कमी घेईन.
हं. अजून पहा.
हा, आणि मग त्या पोरानं 45,000 रुपये सांगितले, आम्ही हो भा करून दिलं.
हो. हो.
ठीक.